नमस्कार मित्रांनो, अशोक सराफ यांच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मराठी मनोरंजन क्षेत्रातील लोकप्रिय जोडपे म्हणजेच ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ व निवेदिता सराफ. अशोक व निवेदिता ताईंनी आजवर नाटक, मालिका व चित्रपटामधून अभिनय करत त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. मराठीसह हिंदी प्रेक्षकांचेही भरभरून मनोरंजन केले आहे. गेले 2 शतक अशोक सराफ यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांनी गेल्या वर्षी महाराष्ट्र भूषण व यावर्षी पद्मश्री हे दोन प्रतिष्ठित व मानाचे समजले जाणारे पुरस्कार मिळाले आहेत. अशातच अभिनेत्री निवेदिता सराफ यांनाही यंदाच्या जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कलाविश्वातील योगदानात त्यांच्या जीवन गौरव या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. या पुरस्काराने गौरविण्याबद्दल त्यांच्या चाहत्यांना प्रचंड आनंद झाला आहे. ते कमेंटद्वारे अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. अशातच झी मराठीने नुकतंच एक खास व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात निवेदिता त्यांच्या जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी अशोक सराफ यांना मंचावर आमंत्रित करतात आणि अशोक सराफ त्यांना वाकून सन्मान करतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये निवेदिता सराफ ट्रॉफी हातात घेत असं म्हणतात की अशोक, तू इथे आल्याशिवाय मी हा पुरस्कार स्वीकारूच शकत नाही. त्यानंतर अशोक सराफ मंचावर जाऊन निवेदिता ताईंना वाकून सन्मान करतात. तर मित्रांनो, अशोक सराफ व निवेदिता सराफ यांच्या खास नात्यांचेही अनेकांना कौतुक वाटले आहे. तर मित्रांनो, या गोड जोडीबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.